Hello hi friends, Shri Swami Samarth. मी नैना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या घटस्थापनेचा तिसरा दिवस, म्हणजे आपली तिसरी माळ. तर इथे मी जेवणाची तयारी करते. वाजलेले आहे 10 आणि आता इथे मी मस्त खिचडी बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मुलं स्कूलला गेलेले आहेत आणि मुलं कशी घरी असली की त्यांच्या मागे सगळा वेळ लागतो आपला, आणि मुलं लवकर स्कूलला गेली की मग आपण आपलं काम करायला रिकामे राहतो. तर आज दोघांचाही हाफडे होता आणि दोघे लवकर येणार होते आणि आज जेवणात फक्त मी खिचडी करणार होते, कारण की आमचा उपवास जरी असला तरी मुलांची मजाच असते, कारण की मुलांनासुद्धा खिचडी खूप आवडते. तर म्हटलं चला, आज शनिवारसुद्धा होता, बाबांचा उपवास होता आणि माझे तर 9 दिवसाचे उपवास आहेत. तर म्हटलं चला त्यांच्यासोबत माझंसुद्धा काम झालं आणि मग इथे मी खिचडी बनवायला ठेवली. त्याचबरोबर मग मी देवपूजासुद्धा करून घेतली. आज आहे आपली तिसरा दिवस, म्हणजे आपली तिसरी माळ. आणि मग इथे मी देवीला सर्वात आधी दिवा लावला, माळ घातली आणि पूजा केली, आरती केली. त्यानंतर मग मी नमस्कार केला आणि घरामध्ये कसं पूजेचं वातावरण असेल तर खरंच खूप छान वाटतं आणि सकाळ सकाळ जर घरात पूजेचं वातावरण असेल तर अजूनच छान वाटतं. तर अशा प्रकारे माझी आजची पूजा झालेली आहे आणि बघू पाहू शकता मस्त आपली खिचडीसुद्धा इथे तयार आहे. आणि खिचडीसोबत मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज रताळी घेतलेली, तीसुद्धा मी उकडायला ठेवली आहेत. आता रताळी उकडायला ठेवेपर्यंत आपल्या खिचडीसुद्धा इकडे तयार होते. तर खिचडी तयार झाल्यानंतर मग मी सर्वात आधी देवीला नैवेद्य दाखवून घेतला. तुम्ही जे काही जेवण बनवता ते देवीला दाखवायचं आपलं रोजचं. तर त्यानंतर मी सुद्धा फराळ करून घेतला. इथे खिचडी, काकडी आणि दही घेतलेलं. तर आजचा ब्लॉग एवढा शूट केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटेल नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.